अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हे स्वामी संदेश म्हणजे माध्यम आहेत स्वामींचा आदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे. स्वामी आपल्या भटकलेल्या भक्तांना योग्य मार्गावरती आणण्यासाठी या संदेशांचा उपयोग करत असतात. या संदेशांमार्फत ते त्यांना योग्य काय, अयोग्य काय हे सांगत असतात. त्यामुळे रोज हे स्वामी संदेश ऐकत जा आणि स्वामींचे इच्छा म्हणून तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी होणार आहेत त्यांना जाणून घेत जा. स्वामी तुमचा मार्ग या संदेशांद्वारे नक्कीच प्रशस्त करत राहतील. त्यामुळे बघूयात आज स्वामी तुम्हाला काय सांगू इच्छित आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, आज वरील पर्यायांपैकी एक पर्याय निवडण्याच्या अगोदर मी तुमच्या तिन्ही पर्याय निवडणाऱ्या सर्व भक्तांना एक संदेश सांगू इच्छित आहे, जो तिघांसाठीही असेल. वरचा पर्याय निवडण्या अगोदर हा संदेश मन लावून ऐका. तुम्हाला माझ्या प्रेमाचा आणि माझ्या भक्तीचा अर्थ कळेल. बाळांनो, माझं नामस्मरण तुम्हाला कदाचित जे पाहिजे ते मिळून नाही देणार, पण जे मिळालं ते आवडायला लागणार हे मात्र नक्की. बाळांनो, नामस्मरणामध्ये एवढी शक्ती आहे की नामस्मरणाने अशक्य गोष्टीही शक्य होऊ लागतात. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छित आहे. बाळांनो, नामस्मरणाने काय होते? कदाचित जे पाहिजे ते मिळणार नाही, पण जे मिळालं ते आवडू लागतं. परमार्थ समाधानात मिळवण्यासाठी, परमेश्वर प्राप्तीसाठी नामस्मरणाचा उद्घोष वारंवार आलेला आहे. नामस्मरणाने मन शांत होतं, पवित्र होतं व आनंदी राहण्यास खूप फायदा होतो. नामस्मरण हे प्रेयस व श्रेयस अशा दोन्ही गोष्टी प्राप्त करून देतं. त्यानंतर काही मिळावायचे राहतच नाही. म्हणून सगळ्या संतांनी आजपर्यंत या पृथ्वीवर जेवढ्या संतांनी जन्म घेतला त्यांनी त्यांच्या अभंगाद्वारे तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की नामस्मरण करत राहा. जयासी वाटे सुखची असावे, तेने रघुनाथ भजनी लागावे, भक्ती मनी धरावे, ते देवे अपनाची करावे, तेथे वेगळे भावावे न लागे कदा. श्री ज्ञानेश्वर म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तुकाराम महाराज म्हणतात, हाकरोनी सांगे तुका, नाम घेता राहो नका, फुटो हे मस्तक तुटो हे शरीर, नामाचा गजर सोडू नये. जनाबाईने देखील दळता दळता कांडिता कांडिता तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की तुझं गाईन अनंता, म्हणून आपल्या जीवन व्यवहारात आपल्या आयुष्यात येणाऱ्या दुःखांना, येणाऱ्या परेशान्यांना आपण फक्त नामस्मरणाने टाळू शकतो. आज मी तुम्हाला वरचे पर्याय निवडण्या अगोदर नामस्मरणाचे महत्त्व सांगितले, त्यामुळे आता वरचे प्रश्न तुम्हाला विचार करून मला विचारता येतील. तर मग विचारा, वरच्या तिन्ही पर्यायापैकी एक पर्याय निवडा आणि आपले मन समाधान करून घ्या. तर पहिला पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठी माझा संदेश आहे. बाळा, तू तुझ्या आयुष्यामध्ये खूप दुःखी आहेस. तुझं आर्थिक स्थिती खूप बिघडलेली आहे, मला माहिती आहे आणि त्यासाठीच तू माझ्यासमोर रोज प्रार्थना करत असतोस. पण मी तुझं ऐकत नाही असं तुला वाटतं, पण असं अजिबात नाही. मी तुझी प्रत्येक गोष्ट ऐकत असतो. पण ही आर्थिक अस्थिरता तुझ्या जीवनामध्ये का आली हे मी तुला आज सांगू इच्छित आहे. बाळा, ज्या गोष्टी आपल्याला गरजेच्या नाहीत त्या गोष्टी घेण्याची सवय पडली की ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या विकण्याची वेळ येत असते. त्यामुळे आणि आपल्या आयुष्यामध्ये आपली येणारी संपत्ती किती आणि आपण खर्च किती करत आहोत याचं मूल्यमापन करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे रोजच्या रोज आपण जे खर्च करतो त्याचं नियोजन लावणे खूप गरजेचे आहे. नियोजनाने सगळ्या गोष्टी सिद्ध होऊ शकतात आणि अनियोजनाने पाणी सुद्धा पुरत नाही, मग पैसा कसा पुरेल? त्यामुळे संपत्ती लक्ष्मी त्याच घरी राहते ज्या घरी तिला सन्मान दिला जातो, ज्या घरी तिची विटंबना न करता तिची योग्य रस्त्याने आणि योग्य ठिकाणीच विल्हेवाट लावता येईल अशाच ठिकाणी ती स्थिर राहत असते. त्यामुळे आर्थिक स्थिती सुधरवायची असेल तर माझं नामस्मरण तर करतच राहा, पण नियोजनाने आपलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न कर. प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेव, कर्माचाही आणि खर्चाचाही, म्हणजे तुझ्या आयुष्याचं गणित तुला योग्य लावता येईल आणि तुझ्या गणिताचं उत्तर तुझ्या नियोजनानुसार मी तुला नक्की देईल. आपल्या स्वामी आईवर विश्वास ठेव, मी तुला कधीही डगमगू देणार नाही. माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या शक्तीवर ज्यांचा ज्यांचा विश्वास आहे त्यांनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि खाली श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर आता हा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा स्वामी संदेश काय आहे बघूयात. स्वामी म्हणतात, अरे बाळा, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, जे माझी अनन्य भावाने पूजा करतात त्यांच्या योगक्षमाची काळजी मी वाहत असतो. त्यामुळे तू जी भक्ती करत आहेस त्यामध्ये तुझे अनन्य भावना नाही आहे. तू फक्त जी गोष्ट तुला पूर्ण करून घ्यायची आहे माझ्याकडून, त्या गोष्टीसाठी माझी भक्ती करत आहेस आणि भक्ती करते वेळेस तुझ्या डोक्यामध्ये अनेक विचार चालत असतात. तुझं मन माझ्या मनाशी स्थिर नाही राहू शकत. माझ्या चरणांवर तुझी बुद्धी स्थिर नाही राहत आणि मग तू जे नामस्मरण करतोस, तुझी माझी सेवा करतोस, त्यामध्ये तुझा भाव उरत नाही आणि मग तू केलेली मेहनत सगळी वायाला जाते. त्यामुळे अगोदर स्वतःचं मन स्थिर कर. मन स्थिर करण्यासाठी मी ध्यान करणे हा योग्य मार्ग सगळ्या भक्तांना सांगितला आहे. ध्यान म्हणजे काय? अरे ध्यान म्हणजे मेडिटेशन, जो तुम्ही आज वापरतो तो शब्द. मेडिटेशनचा अर्थ आहे शांतपणे खोलवर केलेला विचार. ध्यान म्हणजे निर्विघ्नपणे मनाला एकाच गोष्टीवर केंद्रित करण्याची कला. बुद्धीचा विकास, आंतरिक शक्तीचा विकास, उजव्या व डाव्या मेंदूमध्ये योग्य ताळमेळ, एकाग्रता, कल्पकतेचा वाढ, आध्यात्मिक शक्तीत प्रगती, अशा भरपूर गोष्टी आपण अध्यात्मात ध्यानाने सिद्ध करू शकतो. त्यामुळे सकाळी मेडिटेशन करण्याची सवय घाल, म्हणजे तुझ्या भक्तीमध्ये एकाग्रता येईल आणि तुझी एकाग्रता तुझ्या सर्व प्रश्नांचे उत्तर असेल. एकाग्रतेनं आपण कोणत्याही प्रश्नाचं उत्तर या जगामध्ये हुडकू शकतो. कोणत्याच प्रश्नाचं उत्तर नाही असं नाही. या जगात जेवढे प्रश्न उद्भवतात तेवढ्या प्रश्नांचं उत्तर मी देऊन ठेवलं आहे, पण ते हुडकण्यासाठी तुम्हाला आधी तुमचं मन शांत करायचं आहे, माझ्या चरणाशी स्थिर करायचं आहे आणि मग तुमच्या प्रश्नांवर उत्तर हुडकायचं आहे. ते तुम्हाला नक्की सापडेल आणि ते फक्त भक्तीतून आणि एकाग्रतेतूनच सापडेल. त्यामुळे ध्यान करण्याची सवय ही खूप चांगली आहे. हीच गोष्ट मला आज तुला सांगायची आहे. तर मग तुला जर माझा हा संदेश आवडला असेल तर नक्की खाली लिही श्री स्वामी समर्थ. तर आता तिसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला त्यांच्यासाठीचा माझा संदेश आहे. अरे बाळा, मनात जप असावा, जपात मन असावे. नामस्मरणाचे स्मरण म्हणजेच समाधानाचे आचरण. तुला जर तुझ्या आयुष्यात समाधान पाहिजे आहे म्हणून तू जप करत आहेस, पण जपामध्ये मन लावण्याची सवय लाव. कलियुगी माणसाला डोळे असतात पण आध्यात्मिक दृष्टी नसते. संत ती प्राप्त करून देतात. संत समाजाचे वैद्य असतात. समाजाची नाडी ओळखून ज्ञान, भक्ती, कर्म, कर्तव्य असे ते मार्गदर्शन करत असतात. त्यामुळे संत संगत घे. मीही संत आहे आणि मी तुला या संदेशांच्या मार्फत असेच संदेश देत असतो की जे तुला तुझ्या आयुष्यामध्ये उपयोगी पडतील. मीच नाही, माझ्यानंतर जेवढे मोठ्या मोठ्या विचारवंतांनी जन्म घेतला. जसं की सुप्रसिद्ध विचारवंत रसेल म्हणायचा, शरीराचे आरोग्य, जरुरी पुरता पैसा, मनासारखे निकट नातेवाईक व मित्र, आपल्या कार्यात यश या चार गोष्टी मिळून समाधान बनते. यापैकी पहिल्या तीन गोष्टी बहुतांशी देवाधीन असतात. चौथी मात्र माणूस हेतुपूर्वक करू शकतो. मुख्यतः चिंता आपल्या समाधानाच्या आड येते, तसाच मत्सर पण आड येतो. बाळांनो, या गोष्टीचं ज्ञान हे गूढ आहे, पण मी सोप्या शब्दात ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न नक्की करेन. ज्ञान, भक्ती, कर्म हे देवाच्या अधीन आहेत. आपण देवाच्या चरणाशी भक्ती ठेवून या तिन्ही गोष्टींचं कर्म सिद्ध करू शकतो, पण कर्तव्य हे आपल्या मनावर अवलंबून आहे. आपण मैत्री कशी करतो, आपण संगत कशी धरतो यावरून आपलं कर्तव्य सिद्ध होतं. कारण ज्याच्यासोबत आपण राहत असतो त्याची वागणूक आपल्या मनावरती ठसा उमटवत असते आणि त्याचप्रमाणे आपण वागायला लागतो. त्यामुळे चांगली मैत्री धरणे आणि तिथून आपले कर्तव्य ओळखून प्रत्येक कर्तव्याचं निष्ठापूर्वक पालन करणे हेच आपलं कर्तव्य आहे. ज्ञान, भक्ती, कर्म, कर्तव्य असे हे मार्ग आहेत जे तुला या सगळ्या परेशानीतून बाहेर काढतील. या तिन्ही चारही गोष्टी तू माझ्या भक्तीने सिद्ध करू शकतोस, पण त्यासाठी तुला माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवणे खूप गरजेचे आहे. तुझा विश्वास हा मिनटा मिनटाला डगमगू देत जाऊ नकोस. स्थिर ठेव, मन शांत ठेव आणि माझ्या चरणाशी आपली भक्ती अनन्य करण्याचा प्रयत्न कर. मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करील. तुला जे अशक्य वाटत आहे तेही शक्य करील. चला तर मग या तिन्ही संदेशांचा उद्देश हा संपूर्ण झाला आहे. तुम्हाला यातून तुमचं मन शांत करण्यासारखी एकही गोष्ट मिळाली असेल तर खाली श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.